सर्वांचं Rajvaidya आयुर्वेदमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये जे मटेरियल पाहत आहे, त्या वनस्पती पाहत आहे, त्या वनस्पतींच्या माध्यमातून आपल्याला किडनी रिपेअर करायची आहे. तर कितीही डॅमेज झालेली किडनी असो, आपण 1 ते 2 महिन्यामध्ये जशी डॅमेज असेल तशी अवस्था असेल तर 3 महिन्यापर्यंत आपण याचा डोसेस जर घेतला तर नक्कीच आपली किडनी पुन्हा पूर्ववत जाग्यावर येईल, म्हणजे येईलच, यात काही शंका नाही. आयुर्वेदाचं भरपूर ज्ञान माझ्याकडे आहे मित्रांनो, पण तुम्ही व्हिडिओ पाहायला हायगाय करता आणि इन्स्टाला जास्त बिझी असता. लोक आजकाल इन्स्टावर बिझी असतात आणि नाचकाम, डान्सकाम, वेगवेगळे डुप्लिकेट रील बनवणे याच्यावर जास्त बिझी असतात आणि असे महत्त्वाचे आपल्याला आयुष्य मिळवून देणाऱ्या, आपल्या आयुष्यामध्ये भर घालणाऱ्या आयुर्वेदिक जे नॉलेज आहे ते आपण दुसऱ्यापर्यंत पोचू शकत नाही किंवा आपल्याला घेऊ शकत नाही. परंतु अशा गोष्टींना भरपूर फॉलोअर आहेत. त्या इन्स्टामध्ये जे नाचकाम करतात, डान्सकाम करतात, त्याच्यामधून तुम्हाला काय मिळणार आहे, तर याच्यातून तुम्हाला आरोग्य मिळणार आहे. जर तुम्ही मित्रांनो, माझे भरपूर यामध्ये व्हिडिओ आहेत, माझ्याकडे भरपूर ज्ञान आहे, पण तुम्हाला जर त्याची आवश्यकता नसेल तर मी काय तुमचं जर जास्त सपोर्ट असेल तरच व्हिडिओ टाकल, अन्यथा मी ह्या व्हिडिओ टाकलेला जास्त टाळाटाळ करणार आहे. कारण का माझ्याकडे भरपूर माझ्यापुरतं आहे, पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला माहीत व्हावा ही माहिती आणि तुम्ही त्याचा फायदा उठवावा, तुम्हाला आरोग्य मिळावं, आयुष्य मिळावं, आयुर्वेदाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी हाच माझा उद्देश आहे. परंतु तुम्ही जर व्हिडिओला स्किप करून किंवा व्हिडिओ पाहत नसाल तर माझं मनोबल हे खालावलं जाईल, खच्चीकरण होईल आणि मी व्हिडिओ बनवायला टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करेल आणि जेणेकरून तुम्हाला आयुर्वेदाची माहिती मिळणार नाही. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर नक्कीच मला वाटेल की नक्कीच तुम्हाला याची आवश्यकता आहे आणि व्हिडिओ जर बघितले तर नक्कीच तुम्हाला आयुर्वेदाची माहिती आवश्यक आहे असं वाटेल आणि मी नवनवीन तुम्हाला माहिती पुरवत जाईल. आपल्याला आयुष्य मिळवून देणाऱ्या आयुर्वेदातल्या गोष्टी मला भरपूर माहीत आहेत, जडीबुटी भरपूर माहीत आहेत, त्यांचा उपयोग कसा करायचा, आरोग्यावर आपल्याला कोणकोणत्या वनस्पती वापरून फायदेशीर ठरेल, तर असे भरपूर नॉलेज माझ्याकडं आज भरमसाठ मी आत्मसात केलेलं आहे. तर चला, याच्यासाठी आपल्याला ह्या 2 पानांचा उपयोग करून किडनी रिपेअर आणि कसं आपलं आरोग्य अजून काय फायदे होतील तर त्याची माहिती तुम्हाला याच्यात मिळणार आहे. तर हे आहे मित्रांनो पिंपळाचं पान, तुम्ही ओळखलं असेल तर हे पिंपळाचं पान आहे आणि हे आहे कडुलिंबाचे पान. कडुलिंबाची पानं तुम्ही हे पाहिलेले असतील, परंतु याचा उपयोग कसा करायचा हे तुम्हाला माहीत नसणार आहे. तर त्यासाठी पथ्य पण काय आहे ते पथ्य पण मी तुम्हाला याच्यातून सांगणार आहे. तर काय करायचं आहे, ही कडुलिंबाची पानं तुम्हाला घेऊन आणि पिंपळाचे 2 पानं घेऊन कडुलिंबाची मुठभर पानं घ्यायचे आहेत आणि एक ग्लासभर तुम्हाला पाण्यामध्ये उकळायचे आहेत. अर्धा ग्लास उरवून तुम्हाला रोज सकाळी रिकाम्या पोटी हे सेवन करायचं आहे. आणि हे सेवन करत असताना काय काय पथ्ये पाळायचे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. हे सेवन करताना तुम्हाला अगोदर रिकाम्या पोटी खाल्ल्यानंतर 1 तास काही खायचं प्यायचं नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही, टोमॅटो खायचा नाही, लिंबू खायचं नाही आणि दुधाचे पदार्थ अजिबात खायचे नाही, दूध आणि दुधाचे पदार्थ खायचे नाहीत. हा उपाय करत असताना ह्या उपायाने तुमचं रक्त शुद्ध करण्यासाठी पण तुम्हाला हा उपाय महत्त्वशीर ठरणार आहे. तर तुमची किडनी कितीही डॅमेज झालेली असू द्या, ते हळूहळू पूर्ववत जागेवर नक्कीच येणार आहे. 3 महिने जर हा उपाय केला तर तुमची पूर्ण डॅमेज झालेली किडनी पूर्ण रिपेअर होईल आणि जागेवर येईल आणि तुमचं रक्त शुद्ध होईल, रक्तातील गुठळ्या निघून जातील, श्वासविकारात आराम पडेल, तसेच फुफ्फुसातील कफ हा निघून जाईल आणि तुमचं लिव्हरसुद्धा पूर्णतः डॅमेज झालेलं असेल, फॅटी लिव्हर जागेवर येईल आणि हृदयविकारापासून तुम्हाला सुटका मिळेल. हृदयातील जे ब्लॉकेज आहेत ते पूर्ण नष्ट होतील आणि चिकनाई जी आहे ते नष्ट होऊन रक्तप्रवाह सुरळीत होईल, शरीरामध्ये पूर्ण रक्त सुरळीत चालू होईल, दौडू लागेल, सर्व पार्टला रक्तपुरवठा व्यवस्थित केला जाईल, आपलं शरीर सुरळीत होईल, आपल्या चेहऱ्यावर चमक येईल. या पिंपळाच्या पानामध्ये नॅचरल स्टेरॉइड आहे आणि ह्या कडुलिंबाच्या पानामध्ये रक्त शुद्ध करण्याची ताकद आहे, निसर्गाने दिलेली आहे. या पिंपळाच्या पानामध्ये सुद्धा एवढी ताकद आहे मित्रांनो की हे पिंपळाच्या पानाच्या सेवनातून तुम्हाला तुमचे जे इरेक्शन आहे, टेस्टोस्टेरॉन लेवल पण वाढणार आहे आणि श्वासविकारात पण आराम मिळणार आहे, पोटाचे विकार नष्ट होणार, रक्त शुद्ध होणार आहे, हृदयविकारात पूर्णतः जबरदस्त हृदयविकारात आराम मिळणार आहे आणि किडनी विकारात एक जबरदस्त आराम मिळणार आहे आणि तुम्हाला भूक पण चांगली लागेल आणि नॅचरल असल्यामुळे तुमच्या शरीरात प्रतिकारशक्ती जबरदस्त भरमसाठ वाढून तुम्हाला पुढील काही महिने अजिबात कुठला आजार येणार नाही, हे नक्की. किडनी, हृदय, फुफ्फुस आणि लिव्हर रक्ताच्या शुद्ध करण्यासाठी हा उपाय नक्कीच अवलंबावा. ते मी तुम्हाला सांगतो कसा करायचा याचा काढा. मुठभर पानं घेऊन 2 पानं मुठभर तुम्हाला कडुलिंबाचे पानं घ्यायचे आहेत, 2-3 पानं पिंपळाचे घ्यायचे आहेत, अशी खोडून खोडून एक ग्लास पाणी टाकून अर्धा ग्लास उरवायचा आहे, ते रिकामा पोटी प्यायचं आहे. नॉनव्हेज वर्ज, दुधाचे पदार्थ वर्ज, खारट खायचं नाही आहे आणि आंबट खायचं नाही आहे अजिबात. याच्यामध्ये वर्ज असेल तर तुम्हाला फायदा होणार आहे, अन्यथा होणार नाही. कुठल्याही प्रकारचं सिगारेट आणि तंबाखू, दारू ह्या व्यसनापासून दूर राहायचं आहे, तरच तुम्हाला फायदा मिळेल, अन्यथा फायदा मिळणार नाही मित्रांनो.
आणि हा ह्या ठिकाणी मी एक सांगू इच्छितो की जर जास्त प्रॉब्लेम असेल, किडनी जास्त डॅमेज असेल, लिव्हर जास्त डॅमेज असेल, दमा जास्त लागत असेल, फुफ्फुसात कफ झाला असेल जास्त, हृदयाचा लय त्रास असेल तर हे तुम्ही दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. म्हणजे दिवसातून तुम्हाला हा 2 वेळा उपाय करायचा आहे, सकाळी रिकामपोटी आणि सायंकाळी रिकामपोटी. 2 वेळा केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट चांगला मिळेल. कमी त्रास असेल तर तुम्ही सिंगल वेळा घेऊ शकता सकाळी. अशा प्रकारे 2 वेळा घेतल्यास तुम्हाला नक्कीच चांगला फायदा मिळेलच. तर चला मित्रांनो, नक्कीच सबस्क्राईब करा तुम्हाला अशी माहिती आवश्यक असेल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा कोणता व्हिडिओ आवश्यक आहे, आणि भेटूया पुढच्या माहितीसह नवीन. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.